राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. विधान परिषद सभापती पदाची आज निवडणूक, सेना कॉंग्रेस एकत्र येण्याची चिन्ह. अहो आश्चर्य, दुष्काळातही घटली मजुरांची संख्या. पाकिस्तान विरुद्ध आस्ट्रेलिया, नाणेफेक जिंकून पाकचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. भोकर नगर परिषदेची निवडणूक कार्यक्रम घोषित, आचारसंहिता लागू. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आज रक्तदान शिबीर. टंचाईग्रस्त गावांमध्ये त्वरित टँकरने पाणी पुरवठा करावा, संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आता बातमीपत्र विस्ताराने. विधान परिषदेच्या सभापतींची आज निवड होणार आहे. शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधातील अविश्वास प्रस्तावावेळी जसे भाजप राष्ट्रवादी एकत्र आले, त्याचप्रमाणे आता सभापती निवडीवेळी सेना काँग्रेस एकत्र येण्याची चिन्ह आहेत, तसं वृत्त PTIनं दिले आहे. आपला उमेदवार मागे घेत काँग्रेस शिवसेना पुरस्कृत अपक्ष आमदार श्रीकांत देशपांडे यांना पाठिंबा देईल, अशीही माहिती सूत्रांनी दिली आहे. सभापतीसाठी शांत आणि संयमी खेळी खेळत शिवसेनेने नीलम गोऱ्हे सोबत अपक्ष उमेदवार श्रीकांत देशपांडे यांनाही उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता भाजप नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. सभापती पदासाठी शिवसेनेकडून नीलम गोऱ्हे, अमरावतीचे अपक्ष आमदार श्रीकांत देशपांडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर काँग्रेसकडून शरद रणपिसे आणि राष्ट्रवादीकडून रामराजे निंबाळकर मैदानात आहेत. त्यामुळे शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधातील अविश्वास ठरावावेळी राष्ट्रवादीला साथ देणारा भाजप आता काय करणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या सर्वत्र दुष्काळाची छाया आहे, यामुळे मजुरांना काम नाही. हे पाहून शासनाने नरेगा योजना काढली आहे. मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक कामे मागील पंधरवड्यात चालू होती, परंतु मागील आठवड्यामध्ये जवळजवळ 150 कामे झाली. त्यामुळे मजुरांना मिळणाऱ्या कामाची संख्या कमी झाली आहे आणि 1600 मजुरांना हाताला काम राहिले नाही. दिनांक 5 मार्च ते 11 मार्च 2015 या काळात नांदेड जिल्ह्यामध्ये विविध यंत्रणा व ग्रामपंचायत यांच्यामार्फत 862 कामे चालू होती आणि जिल्ह्यात 16,995 मजुरांची उपस्थिती होती.
परंतु मागील आठवड्यात कामांची संख्या 816 वर आली. यामुळे मजुरांची उपस्थितीही 15,360 एवढी कमी झाली. सगळीकडे दुष्काळाची दाहकता वाढली असताना कामाची व मजुरांची संख्या वाढत आहे आणि नांदेड जिल्ह्यात मात्र घटत आहे. याविषयी आता चर्चा करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. वर्ल्ड कपच्या तिसऱ्या क्वार्टर फायनलमध्ये आज ऑस्ट्रेलियाचा मुकाबला पाकिस्तानशी होणार आहे. आजचा सामना जिंकणाऱ्या संघाची गाठ सेमीफायनलमध्ये टीम इंडियाशी पडणार आहे. त्यामुळे सेमीफायनलमध्ये भारतासमोर कोणाचं आव्हान असणार आहे हे जाणून घेण्यासाठी क्रिकेट रसिकांमध्ये उत्सुकता आहे. पाकिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामन्यातील विजेत्यांची लढत 26 मार्चला भारतासोबत होणार आहे. त्यामुळे ऑस्ट्रेलियाला गारद करून पाकिस्तानने सेमीफायनलमध्ये धडक मारल्यास पुन्हा भारत आणि पाकिस्तान महामुकाबला पाहावयास मिळेल. त्यामुळे आजच्या सामन्यावर क्रिकेटप्रेमींचे लक्ष आहे. साखळी फेरीत 2 पराभवानंतर पाकिस्तानने सेमीफायनल गाठला आहे, तर दुसरीकडे ऑस्ट्रेलिया घरच्या मैदानावर खेळणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भोकर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा राज्य निवडणूक आयोगाने केली असून 18 मार्चच्या मध्यरात्रीपासून आचारसंहिता लागू झाली, तर 22 मार्च 2015 रोजी निवडणूक होणार आहे. जिल्हाधिकारी 20 मार्च रोजी निवडणूक कार्यक्रम जारी करतील. त्यानुसार 25 ते 31 मार्च पर्यंत नामनिर्देशन पत्र देणे व स्वीकारणे, 1 एप्रिल रोजी नामनिर्देशन पत्राची छाननी करून यादी प्रसिद्ध करणे, 8 एप्रिल रोजी नामनिर्देशन मागे घेणे, त्यानंतर अपील व निवडणूक चिन्ह देण्यात येतील. अंतिम यादीनंतर 17 एप्रिल रोजी मतदान केंद्राची यादी प्रसिद्ध होईल. 22 एप्रिल रोजी मतदान, 23 एप्रिल रोजी मतमोजणी होईल. भोकर नगर परिषदेच्या 19 जागेसाठी ही निवडणूक होणार असून सर्वच पक्षांनी या निवडणुकीसाठी तयारी केली आहे. निवडणूक कार्यक्रम घोषित झाल्यानंतर निवडणुकीला वेग आला असून उमेदवार निश्चित करण्यासाठी पक्षांनी चाचपणी सुरू केल्याने वार्डावार्डात गर्दी दिसून येत आहे. इच्छुक उमेदवार मतदाराच्या भेटी घेण्यावर भर देत असून उमेदवारी दाखल करण्याच्या तारखेपासून रणधुमाळी सुरू होईल.
अंधश्रद्धा निर्मूलन समिती नांदेडच्या वतीने येत्या 20 मार्च रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण शिंदे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. क्रांतिकारक भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या शहीद दिनानिमित्त तसेच डॉक्टर नरेंद्र दाभोळकर व कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ येथील अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने महात्मा फुले यांच्या पुतळ्याजवळ दिनांक 20 मार्च रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने नेहमीच सामाजिक कार्यात आपला सहभाग नोंदवला आहे. आज विविध रुग्णालयात रुग्णांना लागणाऱ्या रक्तासाठी त्यांच्या नातेवाईकांना धावपळ करावी लागते. अशावेळी आपणही समाजाचे काहीतरी देणे लागते, म्हणून या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त इच्छुक रक्तदात्यांनी या शिबिरात सहभाग नोंदवावा असे आवाहन गुणवंत पाटील हंगरगेकर, डॉक्टर हंसराज वैद्य, प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण शिंदे, इंजिनियर सम्राट हटकर, रंजना खटके, भारती सदावर्ते, प्रकाश पाईकराव, महमूद खान, डॉक्टर पुष्पा कोकिळ, गया कोकरे, कुलदीप नंदुरकर आदींनी केले आहे. जिल्ह्यातील टंचाईग्रस्त गावांमध्ये त्वरित टँकरने पाणी पुरवठा करून पाण्यासाठी वनवन भटकणाऱ्या नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाध्यक्ष धनंजय सूर्यवंशी यांनी जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीपासून कमी पावसामुळे दुष्काळाची स्थिती निर्माण झाली आहे. कमी पाऊस पडल्यामुळे ग्रामीण भागामध्ये तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. अशातच नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे. जिल्हा प्रशासनाने याबाबत गंभीर दखल घेऊन पाण्यासाठी वनवन भटकत असणाऱ्या नागरिकांना व तेथील गावांना त्वरित टँकर सुरू करून पाणी पुरवठा करावा, जेणेकरून तेथील नागरिकांची पिण्याची पाण्याची सोय होईल अशी मागणी यावेळी जिल्हाध्यक्ष धनंजय सूर्यवंशी यांनी केली. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष स्वप्नील जाधव, बाळासाहेब देसाई, अजय पाटील, संतोष भोसले, गजानन हिंगोले आदी कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. आजचे वाढदिवस धनाजी चव्हाण, कैलाश ढगे, मजर शेख इत्यादींना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. विधान परिषद सभापती पदाची आज निवडणूक, सेना काँग्रेस एकत्र येण्याची चिन्ह. अहो आश्चर्य, दुष्काळातही घटली मजुरांची संख्या. पाकिस्तान विरुद्ध आस्ट्रेलिया, नाणेफेक जिंकून पाकचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. भोकर नगर परिषदेची निवडणूक कार्यक्रम घोषित, आचारसंहिता लागू. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आज रक्तदान शिबिर. टंचाईग्रस्त गावांमध्ये त्वरित टँकरने पाणी पुरवठा करावा, संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.